नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी विषय भूगोल पाठ क्रमांक 10 मानवांचे व्यवसाय यावरील संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामध्ये प्रश्न अ दिलेला आहे, योग्य पर्याय निवडा. त्यामध्ये दिलेला आहे रिकामी जागा ही नोकरी तृतीयक व्यवसायात मोडते. पहिलं बस कंडक्टर, पशुवैद्यक, तिसरं वीटभट्टी कामगार. तर बघा आपलं उत्तर येईल बस कंडक्टर ही नोकरी तृतीयक व्यवसायात मोडते. दुसरं, उष्णकटिबंधीय प्रदेशात प्रामुख्याने रिकामी जागा व्यवसाय आढळतात. पहिलं प्राथमिक, दुसरं द्वितीयक आणि तृतीयक. तर उष्णकटिबंधीय प्रदेशात प्रामुख्याने प्राथमिक व्यवसाय आढळतात. बघा, अमोलची आजी पापड लोणची विकते हा एक व्यवसाय कोणता? तर बघा प्राथमिक, द्वितीयक आणि तृतीयक. तर उत्तर आहे आपलं तृतीयक. कारणे लिहा. त्यामध्ये अ आहे, पहिला प्रश्न आहे, व्यवसायाचे प्रकार व्यक्तीचे उत्पादन ठरवतो. उत्तर, सर्वसाधारणपणे प्राथमिक व्यवसायामध्ये सर्वात कमी विशेष प्रावीण्याची आवश्यकता असते. उदाहरण लाकूड तोड. त्यामुळे प्राथमिक व्यवसायातील व्यक्तींना कमी उत्पादन मिळते. अशा प्रकारचे व्यवसायांचे प्रकार व्यक्तीचे उत्पादन ठरवतो. दुसरं, प्राथमिक व्यवसायातील देश हे विकसनशील व तृतीयक व्यवसायातील देश विकसित असतात. उत्तर, प्राथमिक व्यवसाय तुलनेने कमी उत्पन्न देतात, त्यामुळे प्राथमिक व्यवसायातील देशांचे राष्ट्रीय उत्पादन तुलनेने कमी असते. तृतीयक व्यवसाय तुलनेने अधिक उत्पन्न देतात, त्यामुळे तृतीयक व्यवसायातील देशांचे राष्ट्रीय उत्पादन तुलनेने अधिक असते. म्हणून प्राथमिक व्यवसायातील देश हे विकसनशील असतात व तृतीयक व्यवसायातील देश विकसित असतात. तिसरं, चतुर्थक व्यवसाय सर्वत्र दिसत नाहीत. उत्तर, चतुर्थक व्यवसायातील सेवा सर्वसामान्य स्वरूपाच्या नसतात. चतुर्थक व्यवसायातील सेवा केवळ विशेष प्रावीण्यप्राप्त व्यक्तीकडून पुरवल्या जातात, म्हणून चतुर्थक व्यवसाय सर्वत्र दिसत नाही. अशा प्रकारे आपल्याला पाठ क्रमांक 10 वरील संपूर्ण स्वाध्याय पाहिला. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.